काल सुगाव येथे एक बाहेरगावचे दोन तरुण मुरघासासाठी आले आणि दुपारी आंघोळीसाठी गेले आणि परवारा नदीवरती एक मोठी दुर्घटना झाली दोघे पाण्यात भोवरा सापडून बुडाले त्यांना काढण्यासाठी एस डी आर एफच्या जवानाची टीम लगेच दाखल झाली त्यांनी काल प्रयत्न केले सकाळी त्यांची बोट घेऊन रेस्क्यू करत असताना इथला एक स्थानिक तरुण त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येत बसला होता आणि अचानक बोट पाण्यात ओढली गेली आणि ती बोट पलटी झाली आणि त्या भोवऱ्यात तीही पाच जणं सापडली गेली म्हणजे आतापर्यंत मला वाटतं सात जणांचा मृत्यू तिथं झाला त्यातले जवळजवळ जणं काढण्यात यश आलं आहे दोन जणं अजूनही पाण्यामध्ये आहेत आणि एक अधिकारी त्यांच्यातला त्या त्याच्यातला वाचलेला आहे त्यांच्यावरती उपचार चालू आहे म्हणजे जवळजवळ आठ जणं ह्या घटनेने अफेक्टेड होते त्यातला फक्त एक वाचला ही खूप दुर्दैवी घटना आहे याच्या आधी काहीतरी दोन चार वर्षापूर्वी इथं घटना झाली होती अशी स्थानिक सांगत आहे तर ही संपूर्ण तालुक्याला ह्या महाराष्ट्राला हळहळ करणारी घटना आहे आणि सर्व तिथं पाहत असाल तुम्ही तर हजार लोक नदीच्या दुतर्फा उभे हे निघत आहे घरामध्ये जो इथला स्थानिक सुगावचा तरुण गेला त्याच्या घरात मोठा आक्रोश चालू आहे आणि बी एस डी आर एफचे जवान आहेत त्यातले काही जणांना हॉस्पिटलमध्ये ने नेण्यात आले त्यांचंही मनोधैर्य खचलं आहे त्यांचे साथीदार गेल्यामुळं म्हणजे खूप हृदयदावक घटना आहे मी मृतांदा भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि सरकारकडे विनंती त्यांना जे काही नंतरची मदत आहे ती भरी मदत दिली जावी त्यांच्या नातेवाईकांना कुणाला नोकरीमध्ये सामावून घेता येते तसं पण करावं कारण हे सगळ्यांचं जे मृत्यू झाला आहे तो एकदम दुर्दैवी